सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झाल्यानंतर तपासाची सूत्रे वेगाने फिरली आहेत. या प्रकरणात आता मोठी बातमी समोर येत असून संतोष देशमुख हत्या प्रकरणात आज वाल्मिकी कराडसह इतर आठ आरोपींच्या विरोधात सीआयडीने चौदाशे पानांचे आरोपपत्र मकोका न्यायालयात दाखल केले असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. बीडच्या विशेष मकोका कोर्टात आज हे आरोपपत्र दाखल केले. या आरोपपत्रात मोठे गौप्यस्फोट होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. भूसंपादन मावेजा प्रकरणी बीडचे जिल्हाधिकारी आणि लघु पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंत्याला कैद करण्याचा आदेश बीडच्या दिवाणी न्यायाधीशांनी देताच शासकीय यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. या प्रकरणी जिल्हा प्रशासनाने तेरा लाख एकोणीस हजार रुपयांचा धनादेश दिवाणी न्यायालयाकडे मंगळवारी सुपूर्द केला. बीड येथील राजेश पोकळे यांची जमीन लघु पाटबंधारे विभागाने स्थानिक स्तर प्रकल्पासाठी संपादित केली होती. त्याचा मावेजा देण्याचा आदेश दोन हजार अठरा मध्ये देण्यात आला होता. मात्र त्याची पूर्तता अद्यापही झाली नव्हती. महाराष्ट्र विधिमंडळाच्या सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या कार्यकाळासाठी विविध समित्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. यामध्ये केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिता मुंदडा यांची धर्मादाय खासगी रुग्णालय तपास समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे. या नियुक्तीनंतर आमदार नमिता मुंदडा यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील खासगी धर्मादाय रुग्णालयांच्या कार्यपद्धतीवर लक्ष ठेवले जाणार आहे. रुग्णालयांच्या सेवा, आरोग्य सुविधा आणि शुल्कासंबंधी योग्य तपासणी करून गरजू रुग्णांना न्याय मिळावा यासाठी ही समिती कार्यरत राहील. सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही व जीपीएस बंधनकारक करणार. धूळ खात भंगारात पडलेल्या बसेससाठी दीड महिन्याच्या अवधी दिलाय. अशा काही घटना घडू नये यासाठी अजून काही करता येईल का याची चर्चा केली, अशी माहिती प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. नायब तहसीलदाराला कॉपी पुरवताना रंगेहात पकडले. अनिल तोडमल यांना रंगेहात पकडलेल्या नायब तहसीलदारांचे नाव बारावी पेपरमध्ये स्वतःच्या पाल्यालाच कॉपी पुरवत असल्याची माहिती. पाथर्डी तालुक्यातील तनपूरवाडी परीक्षा केंद्रावरील घटना. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल. संबंधित नायब तहसीलदारांवर नेमकी काय कारवाई होणार याकडे सर्वांचे लक्ष. बीडमधील पोलिसांची ओळख आता नावानंच होणार. गेल्या काही दिवसांपासून बीड जिल्ह्यातील जातीवाद समोर आला आहे. पोलीस दलात देखील हा जातीवाद असल्याचं वारंवार बोललं गेलं. त्यानंतर सरपंच देशमुख हत्या प्रकरणानंतर पोलिसांची प्रतिमा डागाळली. हीच प्रतिमा सुधारण्यासाठी पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी पोलिसांना आता पहिल्या नावानंच ओळखलं जाणार असल्याचे आदेश काढले आणि त्याची अंमलबजावणी आता एक मार्च पासून होणार आहे. स्वारगेट आगारातील तेवीस सुरक्षा रक्षकांचं निलंबन. बस स्थानकात सुरक्षेसाठी पोलीस कर्मचारी तैनात. शिवशाहीतील तरुणीवर बलात्कार प्रकरणी कारवाई, तर नराधम आरोपी गाडे अजूनही फरार. राजस्थानी मल्टीस्टेटच्या चंदुलाल बियाणीला सेलू पोलिसांनी ठोकल्या बेड्या. ठेवीदाराची फसवणूक केल्याप्रकरणी सेलू पोलिसात तक्रार दाखल. बीडच्या न्यायालयीन कोठडीतून पोलिसांना तपासासाठी घेतलेले ताब्यात. तीन दिवसांची पोलीस कोठडी. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे याला टॅक्सीने घेऊन येतो असे सांगून आमदार सुरेश धस यांना भामट्याने घातला साडेपाच हजार रुपयाचा गंडा. स्वतः सुरेश धस यांनी मसाज रूममध्ये बोलताना सांगितले.